parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्याला एक छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेल सेटल फॅमिलीमधला असा मुलगा आहे, एकुलता एक मुलगा आहे आणि गडगंज अशी संपत्ती आहे. तर ज्यांना असा श्रीमंत अ, बँकेत नोकरी करणारा मुलगा पाहिजे त्यांनी संपर्क करावा चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर. मुलाचा जन्म चौऱ्याण्णवचा आहे, पाच फूट सात इंच त्याची हाईट आहे आणि डेप्युटी मॅनेजर आहे मुलगा एच डी एफ सी बँकेमध्ये. दहा लाखाचं त्याचं पॅकेज आहे. तीन हजार स्क्वेअर फूटचा त्याचा छत्रपती संभाजीनगरला बंगला आहे.
आता चालू गाडी आताच आहे का?
सहा N A forty four plot आहे.
अहो, बारा पंचेचाळीस आहे, कालचं आहे.
गावी चार हजार स्क्वेअर फूटचा बंगला आहे.
कालचं आता आता एवढ्याच वाजला.
तसेच वीस एकर अ, त्याची शेती आहे. विचार करा, वीस एकर शेती, एकुलता एक मुलगा, सहा N A forty four plot, तीन हजार स्क्वेअर फूटचा छत्रपती संभाजीनगरला बंगला, चौऱ्याण्णवचा जन्म, दहा लाखाचं पॅकेज, एकुलता एक मुलगा.
आत्ता वाजलं होतं.
अपेक्षा आहे मुलगी सुंदर असावी, जॉबला असावी, गव्हर्मेंट जॉबला असेल तर प्रथम प्राधान्य. तर ज्यांची मुलगी सरकारी नोकरीला आहे त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही, फक्त मुलगी सुंदर असावी आणि सरकारी नोकरीला असावी ही त्यांची अपेक्षा आहे. तर असा श्रीमंत नोकरदार आणि पी आय साहेबाचा मुलगा आहे
बरं.
छत्रपती संभाजीनगरचा. तर ज्यांना असं वेल सेटल श्रीमंत स्थळ पाहिजे त्यांनी लवकरात लवकर चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. फार चांगली माणसं आहे, मुलगा समजदार आहे, निर्व्यसनी आहे.
हा हा
तरीही तुम्ही तुमच्या वतीने एकदा भेटा, चौकशी करा, चौकशी अंती निर्णय घ्या, पण
हा.
या पेढे घेऊन या.
भेटण्यासाठी निश्चित या.
कोण आम्ही? मग आला शासन बैठक चालू झाली.
अशी चांगली माणसं आणि श्रीमंत माणसं फार कमी असतात. एकदा भेटल्याशिवाय राहू नका.
पुन्हा गल्लीत कोणाला फोन नाही का दुसऱ्या बाळूचा कोणाचा असं करू
तुम्ही केलं नाही मग?
आणि
मग
मग आता कोणाचं कोणाचं बघून
गरिबाची जरी मुलगी असेल
जाणंच झालं
विचारायला
पण जर
माझं.
लावू
सरकारी नोकरीला असेल
इलेक्शन जिंकायचं मला इथं गावातलं
माझ्या.
तरी त्यांना चालते.
जाणार गाड्या बंद त्या दिवशी
असं वेल सेटल फॅमिलीतला मुलगा जर पाहिजे तर फक्त पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रातच मिळेल.
पुन्हा जर काम लावतो लावतो
त्यासाठी ऑफिसला या किंवा आमच्याशी संपर्क करा.
आमचा माणूस ॲडमिट आहे.
आणि असे स्थळ बघण्यासाठी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे जे यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अनुरूप स्थळं मिळेल.
जोडून